महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या जुहू चौपाटी परिसरामध्ये आहेत आणि या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली जाते आहे. विविध ठिकाणी खरं तर मुख्यमंत्र्यांचा सहभाग हा स्वच्छता मोहिमेमध्ये आपल्याला बघायला मिळतोय आणि आज जुहू चौपाटी परिसरामध्ये होत असलेल्या स्वच्छता मोहिमेमध्ये मुख्यमंत्र्यांचा सहभाग आपल्याला पाहायला मिळतो आहे. या ठिकाणी स्वच्छता मोहिमेमध्ये स्वतः मुख्यमंत्री उतरल्याचं चित्र आपण बघतो आहोत. जुहू चौपाटी परिसरामधनं ही लाईव्ह दृश्य आपण बघतो. स्वतः मुख्यमंत्र्यांकडनं या ठिकाणी मुंबईमधल्या विविध किनारी भागांवरती स्वच्छता केली जाते. गणेशोत्सवानंतर मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावरती स्वच्छता मोहीम राबवली जात असते आणि त्यामध्ये आता स्वतः महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा एकनाथ शिंदे यांचा सहभाग आपल्याला मागचे काही दिवस बघायला मिळतो आहे. त्यातली ही जुहू चौपाटीवरची सध्याची लाईव्ह दृश्य आपण बघतो. काही दिवसांपूर्वी सुद्धा मुख्यमंत्री शिंदेंनी स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेतलेला होता आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा मुंबईमधल्या जुहू चौपाटीवरती मुख्यमंत्री शिंदे हे स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी होताना दिसतात. तिकडची ही लाईव्ह दृश्य आपण बघतो आहोत. एकूणच स्वच्छता मोहिमेचा आणि इथल्या कामांचा आढावा मुख्यमंत्र्यांकडून घेतला जातो आहे.